आम्ही आज नवीन आयटम बनवतोय संध्याकाळी घरी, मस्त कुरकुरीत म्हणजे बांगडी भजे.
वा, माझ्या घरी कसा बनवणार पुरं खतम करून.
हा, गुड मॉर्निंग मित्रांनो, सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला, आज आहे शनिवार, आम्हाला जायचं आहे आज बाहेर, परंतु राज काल बोलला होता कॉलेजला सुट्टी, परंतु कॉलेजला गेला आहे, त्यामुळे मला तो येईपर्यंत वाट बघावं लागेल. त्यानंतर आम्हाला बाहेर जायचं आहे. तर बघू आज कुठं जात आहे मी, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आमच्या ओमची पण झाली आहे आंघोळ, आता एकदम मस्त फ्रेश झाला आहे आणि ओम बसलाय नाश्ता करायला, कारण की आज बनवले त्याच्या आवडीचे आप्पे. आप्पे ओमला खूप जास्त आवडतात, त्यामुळे तेजूने आज त्याच्यासाठी खास आप्पे बनवलेत. आणि आता मला पण आप्पे येत आहेत.
आपे म्हणले पण नाही देत.
देत नाही याचं देईल ना, माझा पण नाश्ता येईल आता आप्प्यांचा, कारण की मला काही आवडत नाही एवढे खास, परंतु पोट भरण्यासाठी खावं लागतात. म्हणजे मला आवडत नाही एवढे जास्त, मला आवडते डोसा किंवा मग अदर म्हणजे ह्या आयटममधला काहीतरी दुसरा पदार्थ आवडतो, पण मला आप्पे जास्त आवडत नाही, म्हणून मी कुठे जास्त खात नाही.
इडली सांबर.
आमच्या ओमला जास्त आवडतात, त्यामुळे ओमसाठी त्याची मम्मी टाळाटोळ करून बनवतच असते. काय रे ओमा, बरोबर ना? चला मग मित्रांनो, मी करतो नाश्ता. वाटतं तेजूला मस्त बरं आहे, पण तिचा आवाज बसलाय जरासा, त्यामुळे तिने सकाळी सकाळी मला नाश्ता दिला आज आप्प्याचा. काय रे ओमा, आप्पे खाल्लेत आज. ओमची शाळा आहे का नाही आज? शनिवार आहे, बघू आता सरांना विचारलंय, सर काय म्हणतात काय नाही. ओमला शाळेत सोडावं लागेल.
मेसेज नाही तर शाळा नाही.
काय बोलतो?
मेसेज नाही तर शाळा नाही.
येईल ना मॅसेज. तेजू पण बसली नाश्त्याला.
मेसेज.
पुणे केस कापले, त्यामुळे त्याचा पप्पा त्याला शाळेमध्ये पाठवत नाहीये. आणि त्या मित्र पण आलाय की अंश. काय रे कियांश, तुला पण जायचंय शाळेत?
हा.
जायचंय? ते पप्पा कुठे गेलेत?
नाही.
कुठे गेलेत?
असं जावला असं.
ए टाकला बघ, बघा याचा बाबूचा. नाही मग तुला बाबू आज शाळेत येत नाही. मी याच्या साहेब सरांना व्हिडिओ दाखवतो की या नाटक करून घरी थांबलाय म्हणून. काय रे बाबू, इडला खायला? कियांश तुला यायचंय का?
नाही.
नाही. आज आमचा ओम एकटा चाललाय शाळेत, बाबू काही येत नाहीये. पाऊस चालू आहे आणि ह्या पोराला त्या बाबूला भेटायला जायचंय. बघा काय करायचं त्या घरी जाऊन? लगेच येशील ना? जा पटकन ये, कुठे जाऊ नको दुसऱ्या ठिकाणी. हा बघा, म्हणजे हे असते मैत्री. पाऊस चालू आहे तरी जायची इच्छा आहे.
मी ब्लॉग बनवतो तो. बोला. नाही, बोला बोला बोला.
माझा आहे तो, याला माझा आहे तो, तुमचा आहे ब्लॉग बनवायचा.
बरं का खेळतो मग मला सांग बरं, तुला मोबाईल दिला काय असं करतो तू? उद्या सुट्टी का?
हा, उद्या सुट्टी आहे.
संडे ना उद्या.
इकडे बघ, सरांनी सांगितलं काय म्हणले?
हा,
इकडे बघून सांग मला.
सरांनी बोललं, सर पहिले नाही होते ना, मग सर असे होते, मग सर मला बोलून सण गेले,
हा हा, काय बोलले?
बोलले उद्या सुट्टी आहे.
हा हो का? उद्याचा आहे उपवास, म्हणजे उद्या आहे एक आषाढी एकादशी, त्यामुळे मला उद्या सगळ्यांना घराचा, सगळ्या घराचा म्हणजे सगळे तेजू, मी, राज, ओम सगळ्यांचा आमचा उपवास राहील. त्यामुळे उपवासासाठी तुझा पण राहील, सगळ्यांना धरावा लागतो उपवास.
माझा नाही आहे.
तेजे धरावा लागतं का नाही सांगायला सगळ्यांना, सगळ्या घराला धरावं लागतंय. आपण माळकरी लोक आहेत ना, तर आपल्याला आवर्जून धरावं लागतंय. तर त्यामुळे मी आता थोडाफार सामान घेऊन येतो, कारण की उद्या लागेल आम्हाला साबुदाणा, शेंगदाणे, त्यामुळे आम्ही सामान घ्यायला चाललोय आता मार्केटमध्ये. ओम दुसरं काहीच घ्यायचं नाही, फक्त शेंगदाणे साबुदाणा उद्यासाठी घेऊ. ओके, ओमला इथूनच जतावणी आहे, कारण की तिथे गेल्यानंतर काही बी भरतो.
वा, माझ्या घरी एकच साबण राहून पुरं खतम करून.
हा आता ओमला आणखी साबण घ्यायचा आहे. कोणता घेतो साबण? एकच घ्या का, दोन दोन घेऊ नको. आताच हे आहे साबुदाणा आणि शेंगदाणे घ्यायचे आहेत. त्याच्यावर आणखी काय घ्यायचं आहे? बस ना, जिरं घेऊन ठेव, घेते का एवढं काय नको, एवढं काय नाही, ते आता पावसाळ्याचं खराब होतं ना इकडे. हे घे छोटावाल, नको. चला ए तू साबण उसके देख ले, अच्छे है क्या? बस ना ओमा.
ओमा माझा फ्रेंड आहे, फ्रेंड.
दुकान आहे, मॉल आहे इथला, हा मॉलचा स्टॉप आहे. आणि हा बघा, हा याचं नाव सचिन आहे खास. हा सगळा सामान हात भरून देतो, पिशवी पण हात देतो, म्हणजे हा आपली सगळ्यात जास्त हेल्प करणार माणूस. आणि हा शेठचा मुलगा आहे, आज शेठ गायब आहे. शेठ गेला बोल गावाला, आणि मला बोलत होते की 25 तारखेला बाहेर जायचंय म्हणे मला, पण अगोदरच पळून गेलेत. एक आहे इथंच, म्हणजे या दुकानावर असतो ना. आता सगळा सामान तो भाऊ बरोबर पिशवी टाकून देणार. हा बघा, हा सचिन आहे, हाच सगळं काम करतो इथं. म्हणजे सर्व्हिस चांगली देतात, बाकी काही नाही. इच्छा होती की आम्हाला सगळ्यांना ब्लॉग मध्ये घ्या म्हणून मी या सगळ्यांचा व्हिडिओ काढलाय आज. म्हणजे एक फ्रेंड सारखे आहेत सगळे सगळे आमच्या ओमाचे खास मित्र आहेत. ओमा आल्यानंतर हे सगळे ओमाला म्हणतात की बॅगच घे बोटी, त्यांची ती काय काय राहतं बास्केट बास्केट घ्यायला लावतात ओमाला. आम्ही आज नवीन आयटम बनवतोय संध्याकाळी घरी, मस्त कुरकुरीत म्हणजे बांगडी भजे कांद्यापासून तयार होतात, ते भजे आम्ही बनवणार आता. तर आम्ही त्याचं सगळं साहित्य आणलं, यात घेतले मी 4 कांदे मस्त, आणि कांदे कापणार आणि मग ते तुम्ही बघा. मित्रांनो झालाय आमचा कांदा मस्त कापून. आता आता आम्ही बनवणार कांद्याचे कुरकुरीत भजे. तर चला कसे बनवतो ते बघू. त्यासाठी बघा आम्ही आणले हे मक्याचं काय म्हणता याला ते कुरकुरीत बनण्यासाठी मक्का पोहे पण आणलेत बघा. आता हे मित्रांनो बेसन पीठ पण झालेलं बघा रेडी मस्त. आणि हे कुरकुरीत जे आम्ही मक्याचं पोहे आणले होते ना ते पण बारीक करून घेतले मी बारीक. आता बघा आम्ही भजी बनवतो. आमची कढई पण तापली आता मस्त. मित्रांनो आमचे झाले मस्त कुरकुरीत असे भजे रेडी. मी टेस्ट घेतो, नंतर तुम्हाला सांगतो काय झाले. मित्रांनो आमचं झालंय रेडी मस्त असे भजे आणि त्याच्यासोबत टमाटरचा सॉस आहे. चला उमा बस, चला राजा, आता मी टेस्ट करतो कसे भजे झालेत ते माझ्या हातचे. मित्रांनो काय एवढे भारी झालेत ना भजे, विचारू नका. राज तुला खायचे का? म्हणजे असे कुरकुरीत लागतंय खायला. एक नंबर, एक नंबर झाले. राजा ओमा काय झाले सांग बरं. ओमा हा गरम आहेत का? राज काही झालेत रे? तेजू काही झालेत पाहिजे सांग. एक नंबर ना.
ये
ये नाही, थांब थांब.
कोणता गेम खेळतो तो?
या काय Indian बाईस ड्रायव्हिंग थिड्री म्हणजे GTA 5.
GTA 5.
मले उल्लू नाही बनायचं, समजलं ना?
मला बुक द्या.
पेन्सिल.
पेन्सिल द्या. पेन्सिल द्या. पेन्सिल द्या. पेन्सिल द्या. पेन्सिल द्या.
लिही ना बेटा पटापट.
आमची झाली झोपायची तयारी. आम्ही लावली मस्त मच्छरदाणी. ओम आणि राज आणि मी त्या मच्छरदाणी झोपतो. तेजूला काही मच्छरदाणी सहन होत नाही, त्यामुळे ती झोपत नाही. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग करतो इथं जैन. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय. अरे भांडणं करू ना बे. अरे.